पंतप्रधान आवास योजना आणि माळा अंतर्गत लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरे उपलब्ध व्हावीत, तसेच यासाठी बँकांनी लाभार्थ्यांना सुलभ कर्ज उपलब्ध करून द्यावे, त्यासाठी जिल्हा प्रशासनाने पुढाकार घ्यावा, तसेच अपूर्ण कामे तात्काळ पूर्ण करावीत, असे आदेश गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी दिले आहे. भारतनेट, माडा, प्रादेशिक परिवहन ST तसेच आवास योजना या संबंधी गृहराज्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी पवनीत कौर, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, महापालिका आयुक्त प्रशांत रोडे तसेच संबंधित विभागाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. गृहराज्यमंत्री पाटील म्हणाले की पंतप्रधान आवास योजना आणि माडा अंतर्गत घरांसाठी लाभार्थ्यांना बँकांमार्फत त्वरित कर्ज मिळावे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जवळपास 2400 घरे बांधून पूर्ण झाली आहेत. उर्वरित घरांचे बांधकाम सुरू आहे. ते काम त्वरित पूर्ण करण्यात यावे. आवास योजनांची कामे खोळंबता कामा नयेत. या कामांना प्राधान्य देऊन मिशन मोडवर पूर्ण करावीत असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. भारतनेट आणि महानेट या दोन फेजमध्ये राज्याच्या सर्व ग्रामपंचायती ऑप्टिकल फायबरने जोडण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राज्यभर राबविला जात आहे. ग्रामपंचायत स्तरावर सर्व शासकीय योजनांबाबत माहिती मिळावी हा उद्देश यामागे आहे. फायबर ऑप्टिकलमुळे 845 ग्रामपंचायतीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 440 आणि दुसऱ्या टप्प्यातील 399 पैकी 250 ग्रामपंचायती जोडल्या गेल्या आहेत. फायबर ऑप्टिकलचे काही ठिकाणचे काम नोव्हेंबर अखेरपर्यंत पूर्ण होईल. याचा फायदा ग्रामपंचायतींना मोठ्या प्रमाणात होणार आहे. यात केवळ ग्रामपंचायती नाही तर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक शाळा यांनाही जोडण्यात येणार आहे. जिल्हा आणि तालुक्यांना ग्रामपंचायत स्तरावर काही महत्त्वपूर्ण संदेश द्यायचा असल्यास, माहितीची देवाणघेवाण करावयाची असल्यास यामुळे मदत होईल. फायबर ऑप्टिक आरोग्य केंद्रांना जोडल्यामुळे गावात साथीचे रोग आल्यास अशी माहिती ताबडतोब राज्यस्तरावर देता येणे शक्य होणार आहे. फायबर ऑप्टिकने ग्रामपंचायती जोडणे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून डिसेंबर अखेरपर्यंत राज्यातील सर्व ग्रामपंचायती जोडल्या जातील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. परिवहन महामंडळाचे उत्पन्न कोविड काळामध्ये कमी झाले आहे. अशावेळी ST बसेसला उत्पन्नाचे साधन असावे म्हणून मालवाहतूक सुरू करण्यात आल्याची माहिती पाटील यांनी यावेळी दिली. मेळघाटात पुरेशा प्रमाणात बस फेऱ्या उपलब्ध असाव्यात यासाठी तेथील आवश्यकता व इतर बाबींचा अभ्यास करून तशी सुविधा धारणी परिसरात उपलब्ध करून द्यावी असे निर्देश त्यांनी दिले आहे.
तर त्याचा एक प्लॅन तुम्ही तयार करून ठेवला पाहिजे. आता ज्यावेळी पैसे आपल्याला state government decides one day that नाही, हे सगळीकडे जायचं आहे, तर कारण काही ठिकाणी राऊटरनं पण कनेक्शन होणार नाही, तर त्याला आपल्याला फायबर टाकावीच लागेल फिजिकल.
बरोबर.
तर असे काय लोकेशन्स असतील तर थोडं एक महिन्याभरात तुम्ही ते काढून ठेवा. म्हणजे प्लॅन आपला पाहिजे तयार.
Yes.
म्हणजे ज्यावेळी गव्हर्नमेंट ठरवेल की बाबा चला आम्हाला पैसे द्यायचे आहेत, तर you will be the first to submit the plan, you will get the money.
Definitely.
आता मला वाटतं प्लॅन तयार करून तुम्ही तसा ठेवावा, कारण की
काही PHCs आणि काही अंगणवाडी.
त्यावेळी सगळ्या रिक्षावाल्यांचे किती पैसे द्यायचे आहेत, हा एवढ्या रिक्षा. आता ज्यावेळी निर्णय झाला, आता बघतो की प्रत्येक जिल्ह्यात 50-60% वर कोण नाही आहे. मग राहिलेले रिक्षावाले गेले कुठं? मग ती नोंद कशी आहे? ते आकडेवारी आमच्याकडे येतीच का?
Sir.
हा, आता हे वरनं पण मी ट्रान्सपोर्ट कमिशनर म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटला सांगितलंय करायला, तुम्ही एक तयार करा, तुमचा स्वतःचा अभ्यास पाहिजे की बाबा राहिलेले 2700 लोकांनी का लाभ घेतला नाही, ते नाही आहेत, गेलेत, कुणाला तरी विकलेल्या रिक्षा येऊ शकत नाहीत किंवा नोकरीवर लागलाय म्हणून त्या ठिकाणी येऊ शकत नाही.
Yes sir. Sir, sir. Sir. Yes sir.
ह्याचं अनालिसिस करून तुम्ही ठेवा ना, म्हणजे आपल्याला आकडेवारी कळेल.
Yes sir. Yes.
Vidarbha news bureau, Amravati.